नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पळस्पे फाटा येथे डीमार्टच्या समोर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. पावसाळ्यामध्ये या खड्ड्यांचा अंदाज वाहन चालकांना येत नाही आणि मोठा अपघात होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. तरी हे पडलेल्या खड्ड्यांना नक्की वाली कोण, याची जबाबदारी कोण घेणार, हा प्रश्न मात्र सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी पडलेला आहे. आपण पहा लाईव्ह.
24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मुंबईचे प्रवेशद्वार समजले जाणारा पनवेल आणि या पनवेलमधून पळस्प्या फाट्यापासून सुरुवात होते. आपण आहोत पळस्प्या फाट्यावरती, ज्या ठिकाणी अटल सेतू मार्गाला इथून सुरुवात होते. हा ब्रिज अटल सेतू मार्गाकडे जातो आणि या रस्त्यावरती मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. हा कमीत कमी 2 ते 3 फुटाचा खड्डा आहे आणि या खड्ड्यामध्ये गाडी पडल्यानंतर मोठा ऍक्सिडेंट या ठिकाणी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामध्ये हा जो खड्डा आहे, या खड्ड्यामध्ये हा 3 फुटाचा खड्डा आहे आणि या 3 फुटाच्या खड्ड्यामध्ये जर गाडी गेली पावसाळ्यात या ठिकाणी मोठा अपघात होण्याची या ठिकाणी शक्यता नाकारता येत नाही. सरकार मात्र टॅक्स हा सर्वसामान्य माणसांकडून घेत असतो, पण आपण टॅक्स वसूल करत असताना सर्वसामान्य माणसाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजा सुद्धा या ठिकाणी माणसांनी पूर्ण केल्या पाहिजेत. हा अतिशय दुर्दैवी या मोठा अपघात होण्याची या ठिकाणी शक्यता आहे आणि या लवकर प्रशासनाला एक विनंती आहे की हे जे मोठमोठे पडलेले खड्डे आहेत, हे खड्डे लवकरात लवकर आपण या ठिकाणी बुजून सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी न्याय द्यावा आणि हा नागरिकांचा, चाकरमान्यांचा, कामगारांचा प्रवास हा या ठिकाणी सुखकर आणि सुखमय व्हावा असं या ठिकाणी दाखवतो. हा बघा, हा खड्डा कॅमेरामन या ठिकाणी खड्डा हे करतात. ही गाडी इथून जाते, या गाडीला सुद्धा इथून जाता येत नाही. असे मोठमोठे खड्डे या रस्त्यावरती पडलेले आहेत. हा खड्डा आहे, हा खड्डा दाखव. कॅमेरामॅनला विनंती करतो की हा खड्डा जो आहे हा खड्डा या ठिकाणी दाखवावा. 3 फुटाचा हा खड्डा आहे आणि या खड्ड्यामध्ये गाडी पूर्णपणे आपटली जाते. कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी हे खड्डे भरले जात नाहीत. तर पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती आहे, स्थानिक पोलीस वर्ग असेल, स्थानिक ट्रॅफिकवाले असतील, या सर्वांना विनंती आहे, शासकीय कर्मचाऱ्यांना विनंती आहे की हे जे मोठमोठे पडलेले खड्डे आहेत हे खड्डे लवकरात लवकर बुजून या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यात यावा अशी या ठिकाणी विनंती आहे. मी स्वतः साप्ताहिक Vedh Vikasacha संपादक सुनील पाटील. धन्यवाद.